नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, नाशिक महानगरपालिकेमध्ये गट क्रमांक क आणि ड यासाठी काही वॅकन्सीज आलेल्या आहेत. तुम्ही या लगभग बघा 186 वॅकन्सीज ज्या आहेत अवेलेबल आहे. या वॅकन्सीज आहेत चालक आणि फायरमन यांच्यासाठी. चालक म्हणजे यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन आणि फायरमॅन अग्निशामक या गट वर्ग क आणि वर्ग ड यासाठी ज्या आहेत या जागा आहेत 186. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी असणारे म्हणजे 19,900पासून 63,200 जी आहे एवढी वेतन श्रेणीपर्यंत तुम्हाला तुमची सॅलरी असेल, मंथली सॅलरी. आणि पदसंख्या आहे चालक याच्यासाठी 36 आणि 150 म्हणजेच 150 जे आहेत ते फायरमन या पदासाठी अवेलेबल आहेत वॅकन्सीज 150. ठीक आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने जो आहे फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे कालपासूनच, म्हणजेच 10 नोव्हेंबरपासून जे आहे फॉर्म भरणं सुरू झालेले आहे ऑनलाईन. ते तुम्ही 11 डिसेंबरपर्यंत रात्री 11 वाजून 55 मिनटापर्यंत जो आहे तुम्ही ह्या पदासाठी जो आहे फॉर्म भरू शकता. सो कोणी इंटरेस्टेड असेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या. आणि वेतन श्रेणीही चांगली आहे, 19,900पासून 63,200 जी आहे या वेतन याच्या सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन दिले जाईल. आणि त्यानंतर बघा, परीक्षा शुल्क जो आहे तो खुला वर्ग म्हणजे ओपनसाठी 1000 आहे, तर मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग यांच्यासाठी 900 रुपये हे जे आहे हे शुल्क आकारण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर इच्छुक उमेदवारांनी www.nmc.government.in या संकेतस्थळावर जाऊन जो आहे तो फॉर्म भरून घ्यावा. आणि याचं जॉब लोकेशन जे असेल म्हणजे हा जॉब कुठे असेल तर नाशिक या ठिकाणीच हा जॉब जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे, करायचा आहे. तर बघा, एकूण पद तर पद चालक आणि यंत्रचालक जे आहेत ना, एकूण पदे 36 जे अवेलेबल आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता बघा काय आहे. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक, म्हणजे SSC जी आहे तुमची झालेली हवी. त्यानंतर राज्य अग्निशमन परीक्षण केंद्र मुंबई यांच्या 6 महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास त्याला प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणे आवश्यक, म्हणजेच हेवी व्हेकल जे असतात त्यांचं ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे हवं आहे. त्यानंतर मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे म्हणून मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. जसे की लिहिता आलं पाहिजे तुम्हाला, मराठी वाचता आलं पाहिजे आणि बोलता आलं पाहिजे. सो ही जी आहे ही शैक्षणिक पात्रता याच्यासाठी लागणार आहे. आणि शारीरिक किमान पात्रता हे बघा तुम्ही इथे वाचून घ्या.
तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि हे जे फायरमॅन आहे, म्हणजेच गट ड, याच्यासाठी पण 150 जागा आहे. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? माध्यमिक शालांत उत्तीर्ण परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक, म्हणजे SSC तुमची झालेली हवी, सेकंडरी एज्युकेशन 10th class. नंतर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा 6 महिन्याचा कालावधी सेम तसंच आहे, पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा आणि मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान जे आहे ते आवश्यक आहे. ठीक आहे. आणि आता याची बघू आपण वयोमर्यादा किती आहे. तर वयोमर्यादा बघा, किमान 18 आणि कमाल 28, म्हणजे मिनिमम 18 वर्ष तुमचं वय पाहिजे आणि मॅक्सिमम 28 वर्षापर्यंत जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आणि मागासवर्गीय अनाथ असेल तर त्यांच्यासाठी 33 वर्ष आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू खुला मागासवर्गीय अनाथ त्यांच्यासाठी 33 आहे. माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त कमाल मर्यादा त्यांची पण 33 आहे. आणि पदवीधर अंशकालीन उमेदवार कमाल वयोमर्यादा त्यांची पण 33 आहे. म्हणजे फक्त ओपनसाठी जे आहे राखीव जे असतात त्यांच्यासाठी मिनिमम 18 आणि मॅक्झिमम 28 आहे आणि बाकी यांच्यासाठी मिनिमम 18च आहे पण मॅक्झिमम 33 वर्ष जी आहे ही वयोमर्यादा आहे. ठीक आहे. तर कोणी ज्यांना कोणाला फॉर्म भरायचा असेल, जे कोणी इंटरेस्टेड असेल ते लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरून घ्या. याची फॉर्म भरणे जे आहे ते कालपासून सुरू झालेले आहेत. आणि अशाच माहितीसाठी चॅनलला फॉलो करा. Thank you.